Astro friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण मिथुन या राशीला गुरु राशी परिवर्तनाची अर्थात गुरुग्रहाच्या राशी बदलाची कशा प्रकारे फळे मिळतील याचा आढावा घेणार आहोत. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस ते दिनांक एक जून दोन हजार सव्वीस या दरम्यान गुरुग्रह मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. या राशी भ्रमणाची मिथुन या राशीला या गुरुभ्रमणाची कशा प्रकारे फळे मिळतील याचा आढावा आज आपण घेणार आहोत. तत्पूर्वी आपण गुरुग्रह कशा प्रकारे परिणाम करतो, गुरुग्रहाची थोडक्यात माहिती आपण घेणार आहोत. गुरुग्रह हा व्यक्तीच्या ज्ञान, सुख, समाधान, संतती, भाग्य, संतती सौख्य, कौटुंबिक सौख्य या गोष्टीवर गुरुग्रह परिणाम करत असतो. अर्थात गुरुग्रह हा मित्र, परिवार, सुख, अध्यात्म, धार्मिक स्थले, मंदिरे, पैसा इत्यादी गोष्टींचा कारक हा गुरुग्रह आहे. अर्थात इत्यादी गोष्टींचा मालक हा गुरुग्रह आहे. हा गुरुग्रह व्यक्तीच्या कुंडलीत शुभ स्थितीत असता या गोष्टीमध्ये व्यक्तीला शुभ परिणाम जाणवतात. तसेच व्यक्तीच्या जीवनात येणारे गुरु वेदांत ज्ञान, तत्वज्ञान, यश, वृद्धी इत्यादी गोष्टींचा कारक सुद्धा गुरुग्रह आहे. या सर्व गोष्टी गुरुग्रह अनुकूल असल्यास व्यक्तीला जीवनात भरपूर प्रमाणात मिळतात. त्याचप्रमाणे गुरुग्रह हा शुभत्वाने सगळ्यात जास्त शुभत्व असणारा हा ग्रह आहे. गुरुग्रह हा कुंडलीचा समतोलपणा राखणारा ग्रह आहे. त्याचप्रमाणे निस्वार्थीपणे एखादे कार्य करणे, तसेच सामाजिक कार्य करणे, निस्वार्थीपणे न्यायदान करणे इत्यादी गोष्टी सुद्धा शुभ गुरुची लक्षणे आहेत. हा गुरुग्रह दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून पस्तीस मिनिटांनी मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. यानंतर दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तो कर्क राशीत अतिचार गतीमध्ये प्रवेश करणार आहे. अवघ्या पाच महिन्यामध्ये तो कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहे. परंतु लगेच वक्री होऊन दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा गुरुग्रह मिथुन राशीत प्रवेश करेल व दिनांक एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत हा गुरुग्रह मिथुन राशीतच राहील. अर्थात आपण या व्हिडिओमध्ये आज मिथुन या राशीला मिथुन राशीतील व कर्क राशीतील गुरुग्रहाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा आज आपण घेणार आहोत. हा मिथुन राशीतील गुरु सरासरी कशा प्रकारची फले देईल याचा अगोदर आढावा आपण घेऊया. मिथुन राशी ही बुधाची राशी आहे, बुधग्रहाची राशी आहे, बुद्धिवादी राशी आहे व गुरुग्रह सुद्धा ज्ञानाचा कारक ग्रह आहे. मिथुन ही संसारी राशी आहे. तसेच हा गुरुग्रह ज्ञानाचा कारक ग्रह आहे. अर्थात गुरुग्रह सौख्याचा कारक ग्रह आहे. अर्थात समाजामध्ये हा मिथुन राशीतील गुरुग्रह बुद्धीचा उपयोग सौख्यासाठी तसेच संसार सुखासाठी, कौटुंबिक वृद्धीसाठी या बुद्धीचा उपयोग हा गुरुग्रह करेल. त्याचप्रमाणे मिथुन राशी ही कम्युनिकेशनची राशी आहे, इन्व्हेन्शनची राशी आहे. त्याचप्रमाणे मिथुन राशी ही दळणवळण, संचार, संशोधन इत्यादी गोष्टींची राशी आहे, ट्रॅव्हलची राशी आहे. त्यामुळे हा मिथुन राशीतील गुरुग्रह या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना हा गुरुग्रह शुभफले देईल. त्याचप्रमाणे हा मिथुन राशीतील गुरुग्रह कन्सल्टिंग करणाऱ्या क्षेत्रामध्ये तसेच मार्गदर्शन करणाऱ्या क्षेत्रामध्ये तसेच शिक्षक इत्यादी लोकांना हा मिथुन राशीतील गुरुग्रह शुभफले देईल. त्याचप्रमाणे हा मिथुन राशीतील गुरुग्रह मार्केटिंग, ट्रॅव्हल्स तसेच धर्मगुरू, वेदांत तसेच वार्ताहर इत्यादी लोकांना हा गुरुग्रह शुभफले देईल. त्याचप्रमाणे काउन्सिलिंग करणारे लोक तसेच ॲडव्हर्टायझिंग, पब्लिशिंग तसेच लेखन अर्थात लेखक, पब्लिशिंग करणारे लोक इत्यादी लोकांना सुद्धा हा गुरुग्रह शुभफले देईल. अर्थात मिथुन राशीचे बौद्ध चिन्ह आपण पाहिल्यास आपल्या लक्षात येईल की स्त्री पुरुष हे चिन्ह मिथुन राशीचे येते. अर्थात स्त्री पुरुष हे बौद्ध चिन्ह फिजिकल प्लेन नसून हा प्लेन मेंटल प्लेन आहे. अर्थात या राशीतील गुरुग्रह सर्वच लोकांना बौद्धिक बाबतीत शुभफले देईल. अर्थात या गुरुग्रहाच्या गोचर भ्रमणाचा विचार करत असताना आपण शनी व राहू या दोन मुख्य दीर्घकाल परिणाम करणाऱ्या ग्रहांचा सुद्धा आपल्या राशीवर कशा प्रकारे परिणाम होईल याचा विचार करणार आहोत. यानंतर आपण मिथुन राशीला या गुरुग्रहाचे कशा प्रकारे परिणाम जाणवतील याचा आढावा घेऊया. मिथुन राशीचा हा गुरुग्रह दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस ते दिनांक एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत मिथुन राशीमधूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हा मिथुन राशीतील गुरुग्रह मिथुन राशीच्या व्यक्तींना पूर्वीपेक्षा खूप शुभ परिणाम देणार आहे. अर्थात यापूर्वी मिथुन राशीच्या व्यक्तींना हा गुरुग्रह बाराव्या स्थानातून भ्रमण करत होता. बाराव्या स्थानात गुरुग्रह अत्याधिक अशुभ परिणाम देत असल्यामुळे हा राशीतील शुभग्रह मिथुन राशीतील शुभग्रह अत्याधिक शुभ परिणाम देईल. अर्थात मिथुन राशीच्या व्यक्तींना मिथुन राशीतील गुरुग्रह संतती सौख्य तसेच विवाह सौख्य, विवाह योगासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे, संतती योगासाठी शुभ परिणाम देणारा राहणार आहे. तसेच हा मिथुन राशीतील गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना मान सन्मानाची प्राप्ती करणारा राहणार आहे. तसेच प्रतिष्ठा, पद, सामाजिक वजन वाढवणारा राहणार आहे. समाजामध्ये प्रतिष्ठा वाढवणारा हा गुरुग्रह मिथुन राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. अर्थात हा मिथुन राशीतील गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना नोकरीमध्ये प्रमोशन देणारा राहणार आहे. व्यवसायामध्ये चांगली आर्थिक प्राप्ती करून देणारा हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच या मिथुन राशीतील गुरुग्रहाची दृष्टी पंचम स्थानावर असल्यामुळे अर्थात पंचम स्थान हे शिक्षण स्थान असल्यामुळे शिक्षणामध्ये चांगले यश निर्माण करणारा हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना राहणार आहे. शैक्षणिक प्रगती साधणारा हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना राहणार आहे. संतती सौख्य देणारा राहणार आहे. संततीचा उत्कर्ष करणारा हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. शिक्षणामध्ये स्कॉलरशिप देणारा हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे मिथुन राशी व्यक्तींना हा गुरुग्रह सप्तम स्थानावर दृष्टी ठेवत असल्यामुळे गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना व्यवसायातून चांगले आर्थिक लाभ देणारा हा गुरुग्रह राहणार आहे. भागीदारीच्या व्यवसायामध्ये चांगले आर्थिक लाभ देणारा हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना राहणार आहे. व्यवसायामध्ये चांगली प्रगती साधणारा हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना राहणार आहे. विवाह योगासाठी हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना अनुकूल परिणाम देईल. अर्थात विवाह योग जुळून येण्यासाठी हा मिथुन राशीतील गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना शुभफले देईल. त्याचप्रमाणे वैवाहिक सौख्य सुद्धा या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींना चांगले राहील. अर्थात संकटातून मुक्तता करणारा हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर राहणार आहे. अर्थात मानसिक समाधान देणारा हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना राहणार आहे. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना मानसिक त्रासातून मुक्तता करणारा राहणार आहे. नोकरी व्यवसायातील त्रास दगदग कमी करणारा हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना राहणार आहे. त्याचप्रमाणे या गुरुग्रहाची दृष्टी मिथुन राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानावर असल्यामुळे भाग्यस्थानाचा कारक ग्रह गुरुग्रह भाग्यस्थानावर दृष्टी होत असल्यामुळे या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींना भाग्याची साथ चांगली राहील. अर्थात तीर्थयात्रेचे योग सुद्धा या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींना येणार आहेत. विदेश भ्रमणासाठी हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना शुभबली देणारा राहणार आहे. गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना उच्च शिक्षणासाठी शुभबली देणारा राहणार आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये भाग्याची साथ निर्माण करणारा हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना यानंतर दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस नंतर राहणार आहे. त्याचप्रमाणे वडिलांचे सहकार्य निर्माण करणारा हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच वरिष्ठांचे सहकार्य निर्माण करणारा हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच गुरुतुल्य व्यक्तींचा या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींना चांगले सहकार्य राहील. नोकरी व्यवसायामध्ये वरिष्ठांची मर्जी या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींना राहील. गुरुग्रह मिथुन राशीतून भ्रमण करत असताना मेधाधिक्य वाढवणारा गुरुग्रह असल्यामुळे लग्नी गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना अर्थात मिथुन राशी व्यक्तींचा या दरम्यान वजन वाढण्याची शक्यता राहणार आहे. अर्थात मिथुन राशी व्यक्तींनी या दरम्यान आपल्या आरोग्यावर सुद्धा थोडेसे लक्ष देण्याची गरज आहे. तसेच मिथुन राशी व्यक्तींचा आळस वाढवण्याची शक्यता सुद्धा या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींना राहणार आहे. त्यामुळे या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्यावर लक्ष द्यावे, तसेच कार्यक्षमतेवर जास्त भर द्यावा. अर्थात व्यायाम इत्यादी गोष्टी मिथुन राशी व्यक्तींनी या दरम्यान जास्त कराव्यात. ज्या ज्यावेळी मिथुन राशीचा स्वामी बुधग्रह शुभ राशीतून शुभ स्थितीत भ्रमण करेल त्या त्यावेळी या गुरुग्रहाचे अत्यधिक शुभ परिणाम या मिथुन राशी व्यक्तींना जाणवतील व ज्या ज्यावेळी बुधग्रह अशुभ स्थितीतून भ्रमण करेल त्यावेळी या मिथुन राशी व्यक्तींना या मिथुन राशीतील गुरुचे थोड्याफार प्रमाणात अशुभ परिणाम जाणवतील. त्याचप्रमाणे या दरम्यान दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत गुरुग्रह कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहे. अर्थात मिथुन राशी द्वितीय स्थानामध्ये हा गुरुग्रह भ्रमण करणार आहे. त्यामुळे या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ परिणाम या गुरुग्रहाचे जाणवणार आहेत. अर्थात मिथुन राशीच्या धनस्थानातून हा गुरुग्रह भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींना मोठे शुभ लाभ, मोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता राहणार आहे. दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान मिथुन राशीच्या द्वितीय स्थानातून हा गुरुग्रह भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींना व्यवसाय, नोकरी इत्यादी क्षेत्रातून मोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता राहणार आहे. आकस्मिक धनलाभाचे योग या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींना होणार आहे. हा द्वितीय स्थानातील गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ परिणाम देणारा राहणार आहे. कौटुंबिक सौख्य देणारा राहणार आहे. प्रॉपर्टी सौख्य देणारा राहणार आहे. प्रॉपर्टीची प्राप्ती करून देणारा राहणार आहे. दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हा गुरुग्रह मिथुन राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्य चांगले देणार आहे. आर्थिक लाभ मोठे घडवून आणणारा राहणार आहे. तसेच शेअर मार्केट इत्यादी क्षेत्रातून चांगले लाभ घडवून आणणारा राहणार आहे. आकस्मिक धनलाभाचे योग देणारा राहणार आहे. वारसा हक्काने प्रॉपर्टी निर्माण करणारा हा गुरुग्रह दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे.
वेळोवेळी आपणापुढे लवकरात लवकर माझे व्हिडिओ येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपल्या कुटुंबामध्ये तसेच आपल्या मित्रवर्गामध्ये हा व्हिडिओ माझा शेअर करा. धन्यवाद.